महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
ज्यांना दाखले मिळाले अशा कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली मला जीवनभर काम करावं लागलं. त्यांना ते का झाले माझे साहेब, तर त्यांना तो दाखला मिळाला म्हणून. तर ज्यांचे दाखले आहेत त्यांना तरी तुम्ही अधिकार द्या ना, एवढंच माझं म्हणणं आहे. माझे पंजोबा पाटलू पाटील यांची नोंद मराठा कुणबी म्हणून आहे आणि ते मोडीमध्ये आहे, पण मला दाखला मिळाला नाही.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मराठा आरक्षणासाठीचं मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखालचं ऐतिहासिक आंदोलन नुकतंच झालं. त्या पार्श्वभूमीवर प्रख्यात लेखक पानिपतकार विश्वास पाटील यांची मुलाखत प्रसिद्ध झाली. पत्रकार प्रशांत कदम यांनी त्यांच्या प्रशांत कदम ऑफिशियल या यूट्यूब चॅनलसाठी Hyderabad Gazette संदर्भात ही मुलाखत घेतली आहे. त्या मुलाखतीमध्ये आरक्षणाच्या संदर्भानं बोलताना विश्वास पाटील यांनी जे वक्तव्य केले त्यावरून राज्यभर गदारोळ उडालेला आहे. विश्वास पाटील या मुलाखतीमध्ये म्हणतात की इतिहासाचा विद्यार्थी म्हणून माझ्या लक्षात आलं की अभ्यासाच्या दृष्टीनं कुणीच या सगळ्या प्रकरणाकडं मुळापासून पाहत नाही. अभ्यासाच्या पातळीवरची लढाई कुणीतरी लढणं गरजेचं आहे, म्हणून मी या विषयाकडे वळलो. आता याच संदर्भानं व्यक्तिगत माहिती आणि अनुभव सांगताना ते म्हणाले, आता माझ्या स्वतःच्याच बाबतीत बोलायचं तर माझे आजोबा ईश्वरा पाटील, पणजोबा पाटलू पाटील यांची नोंद मराठा कुणबी म्हणून आहे, पण आम्हाला दाखला मिळाला नाही. त्यामुळं ज्यांना दाखले मिळाले अशा कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली मला जीवनभर काम करावं लागलं. ते साहेब का झाले तर त्यांना दाखला मिळाला म्हणून, वगैरे वगैरे वगैरे.
ज्यांना दाखले मिळाले अशा कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली मला जीवनभर काम करावं लागलं. त्यांना ते का झाले माझे साहेब, तर त्यांना तो दाखला मिळाला म्हणून. तर ज्यांचे दाखले आहेत त्यांना तरी तुम्ही अधिकार द्या ना, एवढंच माझं म्हणणं आहे. माझे पंजोबा पाटलू पाटील यांची नोंद मराठा कुणबी म्हणून आहे आणि ते मोडीमध्ये आहे, पण मला दाखला मिळाला नाही.
म्हणजे ज्या लोकांना आरक्षण मिळतं ते लोक कमी बुद्धीचे असतात, अशा विश्वास पाटील या यांच्या या वक्तव्याचा अर्थ आहे. म्हणजे मराठीतल्या एका मोठ्या लेखकानं, मराठा समाजातल्या लेखकानं आरक्षणाच्या संदर्भात केलेलं विधान लक्षवेधी ठरलं. विश्वास पाटील यांची आरक्षणासंदर्भातली भूमिका ही मराठा समाजातली लेखकांची प्रातिनिधिक भूमिका असल्याचं चित्रही निर्माण करण्याचे प्रयत्न झाले. साहित्य अकादमी पुरस्कार विजेते कवी श्रीकांत देशमुख यांच्यासह अनेकांनी विश्वास पाटील यांच्या भूमिकेशी असहमती दर्शवली आहे, हे इथं मुद्दाम नमूद करायला हवं.
विश्वास पाटील यांच्या विधानासंदर्भात विविध थरांच्या मधून प्रतिक्रिया उमटल्या आहेत. आरक्षणामुळे कमी गुणवत्तेचे लोक प्रवाहात येतात असा समज पसरवण्याचं काम अनेक वर्षांच्या पासून पद्धतशीरपणे सुरू आहे. आरक्षणामुळे संधी मिळालेल्या कमी गुणवत्तेच्या लोकांच्यामुळे खुल्या प्रवर्गातल्या गुणवंतांच्यावर अन्याय होतो असंही सर्रास बोललं जातं. आरक्षणाचं मूळ सूत्र, त्याची संकल्पना यापैकी कशाचाही विचार न करता अशी विधानं केली जातात. आरक्षणाची मागणी करताना एखाद्या समूहातल्या अल्पशिक्षित लोकांच्याकडून अशी विधानं असतील तर त्याकडे दुर्लक्ष करता येतं, परंतु एक महत्त्वाचा लेखक जेव्हा तीच भाषा बोलू लागतो तेव्हा काळजी करण्यासारखी परिस्थिती वाटते. म्हणजे एकीकडं अभ्यासाच्या पातळीवरची लढाई कुणीतरी लढायला पाहिजे असं विश्वास पाटील म्हणतात, त्याचवेळी ते आरक्षणाचा लाभ घेतलेल्या लोकांना कमी बुद्धीचे म्हणून हिनवतात. त्यावरून त्यांच्या एकूण अभ्यासाची पातळी काय असू शकते हे लक्षात येतं. खरं तर विश्वास पाटील हे मराठीतले एक महत्त्वाचे लेखक आहेत, कष्टपूर्वक लेखक करणारे लेखक आहेत. पानिपत, झाडाझडती, नेताजी, संभाजी वगैरे कादंबऱ्या त्यांच्या कष्टाची आणि अभ्यासाची साक्ष देतात. लोकप्रियतेच्या बाबतीत सुद्धा ते सगळ्यात पुढे आहेत. माझ्यासारख्याच्या उमेदीच्या काळात विश्वास पाटील हे आमच्या पिढीचे आयडॉल होते. शाहूवाडी तालुक्यातल्या नेरल्यासारख्या छोट्या गावातून सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेला हा तरुण त्या काळात उप उपजिल्हाधिकारी बनलेला होता. पुढं I S प्रवर्गात ते गेले. साहित्यात भरीव कामगिरी केलेले ते लेखक आहेत. भौगोलिकदृष्ट्या आम्ही जवळचे असल्यामुळं तो जिव्हाळाही पुन्हा वेगळाच आहे. अनेक भाषांच्या मध्ये त्यांच्या पुस्तकांचे अनुवाद झाल्यामुळे भारतीय पातळीवरही ते लेखक म्हणून परिचित आहेत. शिवाय मैत्रभाव जपना जपणारे माणूस म्हणूनही त्यांची ख्याती आहे. अधिकारी आणि साहित्यिक दोन्ही अर्थानं मोठे असले तरी पाय जमिनीवर असलेले लेखक म्हणूनही त्यांना ओळखलं जातं. पण त्यांची भूमिका सतत खटकत गेलेली आहे. अर्थात भूमिका ज्याची त्याची काहीही असू शकते. समोरच्याची भूमिका आपल्यासारखीच असावी असा आग्रह मी व्यक्तिशः कधी धरत नाही. त्यामुळे विरोधी विचारांच्या लोकांशी संवाद ठेवावा लागतो, त्यांचा आदर करावा लागतो, तो मी करतो. पण विश्वास पाटील यांनी मात्र सतत संधी साधू भूमिका घेतलेली दिसते. काँग्रेसचं सरकार सत्तेवर होतं तोपर्यंत पतंगराव कदमांच्या पासून विलासराव देशमुखांच्या पर्यंत सगळ्यांच्या जवळ राहणारे विश्वास पाटील सत्ता पालट झाल्यानंतर मात्र आपले खरे रंग दाखवू लागले. अर्थात पानिपत कादंबरीच्या यशानंतर ते मराठीतल्या अन्य काही विचारवंतांच्या प्रमाणे सदाशिव पेठेचे पक्षपाती होतेच. बहुजनांनी मोठ्या संघर्षानंतर ज्या गोष्टी मिळवल्या होत्या त्यांना टाचणी लावण्याचे उद्योग ते आधीपासूनच करीत होते. त्या संदर्भातले एक उदाहरण मला आठवतं. ठाण्यात दोन हजार अकरा मध्ये चौऱ्याऐंशीवं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं. ठाणे महापालिकेचं जे दादोजी कोंडदेव स्टेडियम आहे तिथे हे संमेलन होतं. आता दादोजी कोंडदेव यांच्या संदर्भात संभाजी ब्रिगेडनं केलेला संघर्ष नव्यानं सांगायला नको. तर त्यावेळी संभाजी ब्रिगेडनं मागणी केली होती की या स्टेडियमचं नाव बदला. आंदोलनाचाही इशारा दिला होता. त्या काळात संमेलनाच्या आदल्या दिवशी किंवा त्या आधीच्या काळात त्या संदर्भात बरीच चर्चा होती. पोलीस बंदोबस्त होता, वातावरण तंग होतं.
संमेलन सुरळीत सुरू झालं. या संमेलनात गीतकार जगदीश खेबुडकर यांच्या मुलाखतीचं आयोजन केलेलं होतं आणि ती मुलाखत विश्वास पाटील घेत होते. आता दाजू दादोजी कोंडदेव हा विषय आधीच वादग्रस्त बनला असताना विश्वास पाटील यांना मुलाखतीची सुरुवात कशी केली बघा. त्यांनी सुरुवात अशी केली, नाना म्हणजे त्यावेळी जगदीश खेबुडकरांना नाना म्हणायचे सगळे. नाना, ठाण्यातल्या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये भरलेल्या या अखिल भारतीय साहित्य संमेलनात मी तुमचं स्वागत करतो. म्हणजे दादोजी कोंडदेव यांच्या नावाला विरोध करणाऱ्या लोकांना मुद्दाम डिवचण्याचा त्यांचा हा चावटपणा होता. ब्राह्मणी प्रवृत्तींना खुश करण्याचा प्रयत्न होता. आपण कोणत्या कंपूतले आहोत हे त्यांनी त्यावेळी जाहीरपणे दाखवून दिलं. दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचं सरकार राज्यात सत्तेवर आलं. या सरकारनं बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्याचा निर्णय घेतला. पुरंदरे यांनी लिहिलेले शिवचरित्र, त्या संदर्भातले आक्षेप याची इथे पुन्हा उजळणी करण्याची मला आवश्यकता वाटत नाही. पण पुरंदरे यांच्या पुरस्काराला मोठा विरोध झाला. राज्यभर शिवसन्मान परिषदांचं आयोजन करण्यात आलं. जयसिंगराव पवार, आह साळुंके यांच्यासारख्या अभ्यासक विचारवंतांच्या पासून भालचंद्र नेमाडे यांच्यासारख्या लेखकापर्यंत अनेकांनी पुरंदरे यांच्या या पुरस्काराला विरोध केला. त्यावेळी सरकारी सेवेत असलेल्या विश्वास पाटील यांनी, ऑगस्ट दोन हजार पंधरा मधली गोष्ट आहे, त्यावेळी विश्वास पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली मुंबईत आणि बाबासाहेब पुरंदरे यांना पुरस्कार देण्याचं समर्थन केलं, सरकारच्या भूमिकेला पाठिंबा दिला. बाबासाहेब पुरंदरे हे केवळ ब्राह्मण समाजातले आहेत म्हणून त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यास विरोध करणं अत्यंत चुकीचं आहे. पुरंदरेंचा सन्मान हा मराठी मातीचा सन्मान आहे. पुरंदरेंना राजकीय पक्षांचा विरोध हा जातीद्वेषातून निर्माण झालेला आहे, अशी विधानं विश्वास पाटील यांनी त्या पत्रकार परिषदेत केली होती. भालचंद्र नेमाडे यांनी कधी शिवाजी महाराजांचा अभ्यासच गांभीर्याने केलेला नाही. शिवाजी महाराजांच्यावरचा त्यांचा अभ्यास वरवरचा आहे. नेमाडे हे साहित्य क्षेत्रातले दहशतवादी आहेत, असे तारेही त्यावेळी विश्वास पाटील यांनी तोडले होते. म्हणजे एकीकडं बहुजन महाराष्ट्र पुरंदरेंच्या पुरस्काराला विरोध करीत असताना विश्वास पाटील सरकारच्या समर्थनासाठी पुढे आले. आपणहून पुढे आले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना पुढे ढकललं हे माहीत नाही, पण पाटलांचा महाराष्ट्रावर मोठा प्रभाव असल्याचा फडणवीसांचा गैरसमज असावा. त्यांच्या या समर्थनामुळं विरोध कमी होईल वगैरे त्यांना वाटलं असावं, पण तसं काहीही घडलं नाही. सरकारच्या मर्जीत राहण्यासाठी केलेला हा खटाटोप आहे हे सांगण्यासाठी कुणा तज्ज्ञाची आवश्यकता नव्हती. नोकरीच्या अखेरच्या काळात सत्तेचे लाभ पुरेपूर मिळावेत यासाठी अडचणीत आलेल्या सरकारच्या मदतीसाठी पाटलांनी रणांगणात उडी घेतली होती. बहुजन समाजातील लोक छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ महासाहेब यांच्या सन्मानाची लढाई लढत असताना ब्राह्मण्याचे आणि सत्तेचे लाभार्थी असलेले विश्वास पाटील मात्र त्यावर पाणी ओतण्याचं काम करीत होते. व्यक्तिगत लाभासाठी शिवद्रोही भूमिका घेऊन उभे राहिले होते. या भूमिकेचा त्यांना फायदा झाला का, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला तीन चार वर्षांनंतर मिळतं.
म्हणजे बघा, विश्वास पाटील यांनी सेवानिवृत्तीच्या आधी एस आर ए म्हणजेच झोपडपट्टी पुनर्विकास योजनेच्या कार्यालयात अक्षरशः धुमाकूळ घातला होता. विकासकांना हव्या तशा मंजुऱ्या दिल्याचा ठपका त्यांच्यावर चौकशी समितीने ठेवला. त्यांच्यावर अनेक गंभीर आरोप झाले, त्यांची चौकशी झाली. तत्कालीन गृहनिर्माण सचिव सीताराम कुंटे यांच्या समितीनं विश्वास पाटील यांच्यावरील आरोपात तथ्य असल्याचा निष्कर्ष काढला होता. विश्वास पाटील यांच्यावरील एस आर ए घोटाळ्याच्या आरोपांची चौकशी सी I D मार्फत करण्याची घोषणा गृहनिर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी विधानसभेत सुद्धा केली होती. एस आर ए प्रकरणातल्या एकशे सदतीस पैकी तेहतीस फाईल्समध्ये भ्रष्टाचार झाल्याचं मंत्र्यांनी विधानसभेत सांगितलं होतं. त्यापुढची गंमत म्हणजे विश्वास पाटील प्रकरणाची चौकशी करणाऱ्या कुंटे समितीची फाईलच गहाळ झाली होती. ती फाईल गहाळ करणारे अधिकारी म्हणे विश्वास पाटील यांचे मित्रच होते. बघा, पाटलांचं कौशल्य किती थोर होतं. लोकसत्ता वृत्तपत्रानं या भ्रष्टाचाराला वाचा फोडली होती. विश्वास पाटील यांनी लोकसत्ताच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला होता. सुरुवातीला न्यायालयात ते तारखांना काही तारखांना हजर राहिले, पण नंतर ते गैरहजर राहू लागले. पुढं उच्च न्यायालयानं त्यांचा हा दावा फेटाळून लावला. आता वर जो प्रश्न उपस्थित केलाय की पुरंदरे प्रकरणात अडचणीतल्या सरकारला मदत केल्याचा लाभ विश्वास पाटील यांना मिळाला का, तर एवढं सगळं घडल्यानंतर ज्या वादग्रस्त तेहतीस फाईल्स होत्या त्या संदर्भात विश्वास पाटील यांचे निर्णय सरकारनं रद्द केले. याचा अर्थ गैरव्यवहार झालेला होता. आता गैरव्यवहार केल्याबद्दल कारवाई करायला हवी होती, मात्र या प्रकरणात विश्वास पाटील यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही, हेच ते बक्षीस. म्हणजे निवृत्त होता होता भ्रष्टाचाराच्या प्रकरणात अडकल्यामुळे विश्वास पाटील यांची बदनामी झाली, एका मोठ्या लेखकाची बदनामी झाली. त्यामुळे निवृत्तीनंतर दोन तीन वर्षे ते सार्वजनिक जीवनापासून दूर राहिले. कुठंही सार्वजनिक सभा समारंभामध्ये दिसले नाहीत. परंतु लोकांना विस्मरण झाल्यावर हळूहळू बाहेर पडू लागले. ते दिमाखात समोर आले ते दोन हजार एकवीस मध्ये नाशिकला झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात. या संमेलनाचे उद्घाटक म्हणूनच त्यांची जोरदार एंट्री झाली. हे कुणी केलं तर संमेलनाचे स्वागत अध्यक्ष छगन भुजबळ यांनी. म्हणजे राजकारणी आणि अधिकाऱ्यांचं संगनमत कसं असतं बघा. भुजबळांनी विश्वास पाटील यांना आपल्या संमेलनात उद्घाटक म्हणून दिमाखात प्रवेश दिला. त्यानंतर विश्वास पाटील यांनी मागं वळून पाहिलेलं नाही. ते महाराष्ट्रात नव्हे तर देश पादाक्रांत करीत सुटले आहेत. भाजप सरकारचे ते लाडके होते, लाडके आहेत. सरकारमार्फत त्यांनी साहित्य अकादमीवर प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, परंतु राज्य सरकारमार्फत जाण्याचा त्यांचा डाव यशस्वी झाला नाही.
मग त्यांनी थेट केंद्रातूनच वशिला लावला आणि केंद्राच्या माध्यमातून साहित्य अकादमीवर वर्णी लावून घेतली आणि साहित्य अकादमी सारख्या संस्थेवर वर्चस्व निर्माण केलं. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं विंदा जीवन गौरव पुरस्कार दिला जातो. साहित्य क्षेत्रातला हा सर्वात मोठा पुरस्कार आहे. या पुरस्कारासाठी दोन वर्षापूर्वी त्यांचं नाव पुढे आलेलं होतं. त्यावेळचे मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर संबंधित बैठकीत विश्वास पाटील यांची जोरदार शिफारस करीत होते, परंतु समितीतल्या इतर लोकांनी अन्य ज्येष्ठ नावांना पसंती दिल्यामुळं केसरकर यांचा नाईलाज झाला. विश्वास पाटील यांना विंदा जीवन गौरव पुरस्कार मिळू शकला नाही. अर्थात तो पुढं मागं कधी नक्की मिळेल त्यांना. खरं तर विश्वास पाटील यांचं साहित्यिक कर्तृत्व लक्षात घेता विंदा जीवन गौरव पुरस्कार त्यांच्यासाठी किरकोळ आहे. नजीकच्या काळात त्या त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार सुद्धा मिळू शकतो. आता ते ज्या पद्धतीनं आरक्षण विरोधी भूमिका मांडत आहेत त्याचं बक्षीस म्हणून नजीकच्या काळात ते अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होऊ शकतात. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाला असे लोक हवेच असतात. त्यामुळं आपण विश्वास पाटील यांना ज्ञानपीठ पुरस्कार आणि साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदासाठी शुभेच्छा देऊया. फक्त त्यांना एकच विनंती, तुमचं जे चाललंय ते चालू द्या. तुम्ही आपण इतिहासाचे फार मोठे अभ्यास अभ्यासक आहोत असं तुम्ही मानता. छत्रपती शिवरायांच्या खोट्या इतिहासाचे प्रचारक आहात. बहुजन समाजातील अनेक अभ्यासकांनी, संशोधकांनी इतिहासातली घाण साफ करीत आणली. तुम्ही कुणाच्या तरी पालख्या वाहण्यासाठी आणि फुटकळ लाभासाठी बाहेर काढलेली ही घाण पुन्हा प्रवाहात ढकलण्याचा प्रयत्न करू नका. नवी घाण करू नका. एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.